साईंच्या द्वारकामाईत सापडली लाखोंची सोन्याची व्हिक्टोरिया इम्प्रेस घड्याळ, पण कर्मचाऱ्यांच्या मनातलं सोने पण उजळून आलं. शिर्डी साईबाबांच्या द्वारकामाईतील पवित्र शिळेजवळ 2 लाख रुपयांचे सोन्याचं घड्याळ संस्थांच्या सुरक्षा रक्षकांना सापडली आहे. घड्याळाच्या डायलवर ब्रिटनच्या महाराणी व्हिक्टोरियाची प्रतिमा आणि व्हिक्टोरिया इम्प्रेस असे लिहिलेलं असून सुरक्षा कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे आपल्या सुरक्षा अधिकाऱ्याकडे ही घड्याळ जमा केली. घड्याळ कोणाच्या हातातून पडली का, का कुणीतरी श्रद्धेने साईबाबांना अर्पण केली, हे मात्र अद्याप समजू शकले नसले तरी संस्थाच्या कर्मचाऱ्याच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातील दररोज हजारो भाविक शिर्डीत येतात. साईंच्या समाधीच्या दर्शनानंतर बाबांनी आपले संपूर्ण जीवन फकीर अवस्थेत व्यतीत केलेल्या द्वारकामाईतही भाविक दर्शनासाठी जातात. saibaba जिथे आपल्या हयातील बसायचे त्या द्वारकामाईतील पवित्र शिळेजवळ साई संस्थानच्या सुरक्षा विभागातील महिला सुरक्षा रक्षक रंजना कुंभार व रशीद शेख हे दोन कर्मचारी ड्युटीवर कार्यरत असताना पिवळ्या रंगाचे एक घड्याळ आढळून आल्यानंतर प्रामाणिकपणे त्यांनी ते घड्याळ सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांच्याकडे जमा केले. मात्र या घड्याळाच्या डायलवर ब्रिटनच्या महाराणी व्हिक्टोरियाची प्रतिमा व व्हिक्टोरिया इम्प्रेस असं लिहिलेलं असल्याने ते घड्याळ सोन्याचं असल्याची शक्यता बघता सुरक्षा प्रमुख रोहिदास माळी व सुरक्षा विभागातील सुदाम कोते यांनी त्या घड्याळाची सोनारकडून तपासणी केली असता हे घड्याळ लेडीज असून चक्क 22 कॅरेट सोन्याचं आहे, ज्याची किंमत तब्बल 2 लाख असल्याचं समोर आले. हे घड्याळ खास बनवून घेतले गेलेले असल्यामुळे त्याची किंमत 2 लाखाहूनही अधिक असू शकते असं सोनाराकडून सांगण्यात आले. मौल्यवान घड्याळ पडल्यानंतरही संबंधित महिला भाविकाने घड्याळ हरवल्याची तक्रार saibaba संस्थान व shirdi पोलिसांकडे अद्यापही केलेली नसल्याने भाविकांनीच ती घड्याळ द्वारकामाईत टाकण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. saibaba संस्थानच्या वतीनं द्वारकामाईतील CCTV footage ही चेक केले जात असून भाविकाचा शोध घेतला जातोय. मात्र ज्या भाविकाचे घड्याळ असेल त्या भाविकाने आपली ओळख पटवून घड्याळ घेऊन जाण्याचे आवाहनही संस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. शिर्डी साईबाबांच्या समाधी मंदिरात तसेच द्वारकामाईत चावडीमध्ये दररोज हजार भाविक येऊन दर्शन घेतात. त्यातील अनेक भाविक दानही करतात, तर अनेकांच्या मौल्यवान वस्तू तिथे हरवतात. अशा हरवलेल्या वस्तू साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांना सापडल्यास त्या प्रामाणिकपणे संरक्षण कार्यालयात जमा केल्या जातात. अशा प्रामाणिक कर्मचाऱ्यांना साई संस्थांकडून योग्य सन्मानही केला जातो. सुरक्षा विभागातील महिला सुरक्षा रक्षक रंजना कुंभार व रशीद शेख यांना सापडलेले सोन्याचे घड्याळ प्रामाणिकपणे त्यांनी संस्थानाकडे जमा केले. त्यांना saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सन्मान केला असून त्या कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मंदिर परिसर में एक नौ ड्यूटी करते हुए मुझे सोने की घड़ी, उसके बाद मैं सुरक्षा ऑफिस में जमा किया. उन्होंने माली साहब के पास लेके गए, माली साहब ऊपर लेके गए सीओ के पास. उन्होंने मेरा अभिनंदन किया, सत्कार किया. उनको बहुत बड़ी खुशी हुई, मुझे भी हुई. मैं आनंद से अभी आंखों में पानी आ रहा है. मैं साई मंदिर में 98 से सुरक्षा रक्षक का काम कर रही हूँ.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. बाबांचं दर्शन घेत असताना मंदिर परिसरामध्ये किंवा दर्शन लाईनमध्ये काही वेळेस भक्तांच्या वस्तू हरवतात. त्यामध्ये घड्याळ असेल, त्याची पर्स असेल, पैसे असतील, अशा मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या मंदिर परिसरात हरवतात. आमचे जे सुरक्षा कर्मचारी आहेत किंवा मंदिरचा जो स्टाफ जो आहे त्यांना सापडल्यानंतर ते प्रामाणिकपणे जे आहेत संरक्षण ऑफिसमध्ये जमा करतात आणि संरक्षण कार्यालयामध्ये त्या भक्ताची ओळख पटवल्यानंतर जे आहेत त्या वस्तू भक्तांना परत केल्या जातात. मागच्या वर्षामध्ये जवळपास जे आहेत शेकडो वस्तू ज्या आहेत अशा मौल्यवान वस्तू भक्तांच्या हरवलेल्या परत केलेल्या आहेत आणि त्याची किंमत जी जवळपास जी आहे ते 20 लाखाच्या दरम्यान आहे. आज बी मंदिर परिसरामध्ये एक सोन्याचं घड्याळ आमच्या संरक्षण कर्मचारी यांना सापडलेलं आहे आणि त्यांनी ते संरक्षण कार्यालयामध्ये जमा केलेले आहेत. हे जे आमचे सुरक्षा कर्मचारी असतील, संस्थांचा स्टाफ जो आहे, जे भक्तांच्या हरवलेल्या वस्तू परत करत आहेत, त्यामुळे निश्चितच संस्थांची जी प्रतिमा जी आहे त्या उंचवण्यासाठी मदत होते. संस्थांच्या सर्व कर्मचाऱ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आज सापडलेलं घड्याळ हे सोन्याचं आहे, जवळपास 22 ग्रॅम वजनाचं आहे आणि त्याची किंमत जी आहे ती जवळपास 2 लाखाच्या दरम्यान आहे. भक्ताची ओळख पटवून जे आहे ते घड्याळ जे आहे ते भक्ताला परत करण्यात येईल.